Hello student, news report writing येणाऱ्या एक्झामला एक मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी येणारी जी एक्झाम आहे, या एक्झामला जे कोणते Topics न्यूज रिपोर्ट रायटिंगचे येऊ शकतात त्यातले महत्त्वाचे एव्हरग्रीन Topics, त्याचबरोबर नेहमी नेहमी विचारल्या गेलेले आणि महत्त्वाचे वाटणारे असे पाच Topics मी तुमच्यासाठी आज न्यूज रिपोर्ट रायटिंगचे घेऊन आलेले आहे उत्तरांसहित, जेणेकरून की तुम्ही याच्यामधनं कसं लिहायचं आहे याचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडलेला आहे. सो हा पण तुम्हाला नक्कीच आवडेल. एक्झामला जाताना जरूर हे पाहून जा, कारण हे इम्पॉर्टंट आहेत, हे एक्झामला येतील असं जे वाटतं आणि जो गेस आहे माझा त्यामधले मी तुम्हाला हे दिलेले आहेत. सो आन्सरसहित तुम्हाला इथे दाखवते आहे. सो बघा, नेक्स्ट असणार आहे याचा आन्सर. आता मी हे समजावून वगैरे सांगण्यात बसत नाही आहे, कारण ऑलरेडी आपण हा भाग समजून घेतलेला आहेच. सो ही आहे न्यूज मार्च दोन हजार चोवीसला आलेली. ही आहे दोन नंबरची महत्त्वाची news. Tiger attacks eight year old at Rajiv Gandhi National Park. Very important. Answer वाचून जा. कदाचित भाषा थोडीशी हार्ड वाटेल, परंतु तुम्ही तुमच्या सोप्या भाषेमध्ये सुद्धा हे तयार करू शकता. वाचायला गायडन्स म्हणून तुमच्यासाठी महत्त्वाच्या देत आहे. This one is also one of the important news. Ten year old saves a drowning girl. So very important. एक्झामला जाताना जरूर वाचून जायचं आहे. एक दोन वेळेस जरी तुम्ही वाचून गेलेला असाल तर तुम्हाला सहज उत्तर लिहिता येतील. Now the next one is the tiger was found in the civil area. September दोन हजार एकवीसला आलेली ही हेडिंग आहे आणि यावर आपल्याला न्यूज तयार करायची होती. सो सी, मार्च दोन हजार तेवीसला आलेली ही news. Z P schools encourages kids to take up extra reading. वाचन जास्त करण्यासाठी झेड पी स्कूलनं मुलांना कशा प्रकारे प्रोत्साहित केलं याची ही न्यूज.
A leopard caught from building. So student, खूप महत्त्वाच्या असणाऱ्या न्यूज मी तुम्हाला दिलेल्या आहेत हेडिंग विथ आन्सरसहित. परीक्षेला जात असताना जरूर वाचून जा. लाईक व्हिडिओला करायला विसरू नका. सर्वांना व्हिडिओ आवडत आहेत आणि तुम्ही पाहतही आहात, परंतु लाईकचं बटन तुम्ही दाबलंच पाहिजे. It inspires मी आणि त्यामुळे अजून मला पुढच्या प्रश्नपत्रिका द्यायच्या आहेत, त्यासाठी अजून जास्त इन्स्पायर होईल मी. सो आपण सर्व प्रश्नपत्रिका सोडवणार आहात आणि सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे, इतर सर्व स्टुडंट्सला सुद्धा सांगायचं आहे की त्या प्रश्नपत्रिका सर्वांनी सोडवायच्या आहेत, कारण ह्या खूप इम्पॉर्टंट अशा आपण चार प्रश्नपत्रिका घेत आहोत. एक ऑलरेडी घेतलेली आहे, ती पण सोडवायची आहे सर्वांनी. त्याच्यानंतर यानंतर अजून आपल्या तीन पेपर राहिलेले आहेत. तीनपैकी मी एक गेस पेपर देणार आहे, जो की मी स्वतः बोर्डच्या नियमांनुसार तो काढलेला आहे. सो सिक्रेट रिव्हील करत नाही, परंतु तोही आन्सर सेट आपण गेस पेपर आपण घेणार आहोत. सो जरूर माझ्यासोबत राहा आणि हे सर्व पेपर सॉल्व करा. हे जर सोडवलेत तुम्ही तर ॲट म्हणजे अगदी फक्त ह्या चार पेपरमध्ये जरी तुम्ही सगळं लाईन बाय लाईन तुम्ही अभ्यास केलात, त्यातला एकही बीट तुम्हाला चुकणार नाही असं जर तुम्ही तयार केलं तर तुम्ही out of eighty seventy plus नक्कीच जाल तुम्ही. ओके, फक्त ह्या चार प्रश्नपत्रिका तुम्हाला त्यातलं मात्र सगळंच आलं पाहिजे तुम्हाला. सो बघूया कोण कोण प्रश्नपत्रिका रेडी करतं. Hit the like button. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.